आहे. तर मी Bhagat Singh यांनी देशासाठी केलेली कुर्बानी या विषयावर बोलणार आहे. शुरू हुआ सन 57 में आज़ादी का नया फसाना था. शुरू हुआ सन 57 में आज़ादी का नया फसाना था. 1907 में जन्म लिया एक बालक ने, जिसे आगे चलकर शहीद आजम कहलाना था. Bhagat Singh था नाम उनका, Bhagat Singh था नाम उसका, वो था राजमाता का दुलारा था, वो धरती माँ का दुलारा था. शहीद भगतसिंग हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक तेजस्वी क्रांतिकारी आणि अमर व्यक्तिमत्व होते. त्यांनी वयाचे फक्त 23 वर्ष आयुष्य जगले, पण या छोट्याशा आयुष्यात त्यांनी असे कार्य करून ठेवले की आजही त्याचा उल्लेख करताना प्रत्येक भारतीय त्यांचा अभिमानाने उल्लेख करतो. शहीद भगतसिंग यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमधील एका देशभक्त कुटुंबात झाला. त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग हे स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळे Deshbhakti त्यांच्या रक्तातच होती. लहानपणापासूनच त्यांच्या मनात देशभक्तीची भावना खोलवर रुजली होती. जलियानवाला बाग हत्याकांड पाहून त्यांचे मन सुन्न झाले आणि त्यांनी ठरवले की ब्रिटिशांविरुद्ध लढायचे आणि ब्रिटिश सत्तेला संपवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहून द्यायचे. Bhagat Singh हे अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी होते. त्यांनी उर्दू, पंजाबी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, फ्रेंच अशा अनेक भाषा शिकल्या होत्या. त्यांनी हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेत प्रवेश घेतला आणि अनेक तरुणांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले. त्यांची सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे त्यांनी ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्स याचा वध केला. हे कृत्य त्यांनी लाला लजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याकरिता केले होते. ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था. ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था. इसी बात से चिढ़कर सॉन्डर्स को कुत्ते की मौत मारा था, कुत्ते की मौत मारा था. त्यानंतर त्यांनी केंद्रीय विधानसभेत बॉम्ब टाकून ब्रिटिश सरकारला खडबडवून जागं केलं. पण त्या बॉम्बमुळे कुणालाही इजा केली नाही, कारण त्यांचा हेतू हिंसा नव्हे तर सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा होता. त्यांनी तिथे उभे राहून घोषणा केल्या, इन्कलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्याचा नाश हो. अटक झाल्यानंतर तुरुंगात असताना Bhagat Singh यांनी उपोषण केले आणि कैद्यांचे हक्क मागितले आणि क्रांतीसंबंधी लेखही लिहिले आणि विचारप्रवृत्त लेखन केले. सॉन्डर्सच्या हत्येच्या आरोपावर Bhagat Singh, राजगुरू, सुखदेव यांच्यावर खटला चालला गेला. 23 मार्च 1931 रोजी फजिलपूर या तुरुंगात त्या तिघांना फाशी देण्यात आली. फाशीला जाण्याआधी त्यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला आणि त्यांचे शेवटचे शब्द होते, इन्कलाब जिंदाबाद. जब से बसंती चोला ओढ़ा देश प्रेम ही सहारा था. जब से बसंती चोला ओढ़ा देश प्रेम ही सहारा था. अरे दिल और दिमाग पर रहता सदा ही इन्कलाब का नारा था, इन्कलाब का नारा था. Bhagat Singh हे केवळ क्रांतिकारक नव्हते, तर ते एक लेखक आणि तत्वचिंतक होते. त्यांनी धर्म, अंधश्रद्धा, विषमता यांवर कठोर टीका केली आणि समाजवादी विचारसरणीचा स्वीकार केला. त्यांच्या प्रसिद्ध लेखामध्ये "मी नास्तिक का आहे" हा लेख अजूनही विचारांना चालना देतो. त्यांची प्रसिद्ध ओळ, "मैं नास्तिक हूँ फिर भी देश के लिए जान देता हूँ, मैं नास्तिक हूँ फिर भी देश के लिए जान देता हूँ, भगत हूँ मैं, हर जुल्म से टकरा कर मरता हूँ, हर जुल्म से टकरा कर मरता हूँ. 23 मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. मोमबत्तियां बुझ गई, चिराग तले अंधेरा छाया था. मोमबत्तियां बुझ गई, चिराग तले अंधेरा छाया था. जब फांसी के फंदे पर तीन वीरों को झुलाया था, Bhagat Singh, राजगुरु, सुखदेव, इन तीनों के मन को और कुछ न भाया था. हंसते हंसते देश के खातिर फांसी को गले लगाया था. हम प्रणाम करते हैं देश के इन वीरों को, हम प्रणाम करते हैं देश के उन वीरों को, जिन्होंने देश के खातिर बलिदान को अपनाया था, बलिदान को अपनाया था. मित्रांनो, आपण यांच्याबद्दल कितीही बोलले तरी कमीच असेल, कारण की यांनी आपल्या भारतासाठी खूप काही केले आहे. तर या सर्व शहीद वीरांना मी वंदन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय जवान, जय किसान.